आर्णी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्राध्यापक राजूभाऊ तोडसाम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मस्के ज्वेलर्स, राम मंदिर रोड, घाटंजी. प्रोप्रायटर ज्ञानेश्वर हिरालाल मस्के. आमच्या येथे सोने चांदीचे दागिने गहाण ठेवले जाईल, तसेच सोने चांदीचे दागिने ऑर्डरप्रमाणे करून मिळेल. संपर्क करा, मोबाईल नंबर 9420369849. आर्णी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्राध्यापक राजूभाऊ तोडसाम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ रीना विजय धनरे, जिल्हा महामंत्री, भाजपा यवतमाळ. सौ रोशनी अभिजित झाडे, भाजपा यवतमाळ जिल्हा उपाध्यक्ष. सौ पुष्पा नानपल्लीवार, भाजपा यवतमाळ जिल्हा सचिव. राधिका गुंडावार, भाजपा यवतमाळ जिल्हा सहसचिव. सौ रीनाताई धनरे व सर्व मित्रमैत्रिणी परिवार, घाटंजी. आर्णी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्राध्यापक राजूभाऊ तोडसाम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अक्षय ज्ञानेश्वर मस्के, आर्या बिल्डिंग मटेरियल्स व सप्लायर, राम मंदिर रोड, घाटंजी. Mobile number 9588626288. Arni Kelapur विधानसभेचे लोकप्रिय आमदार प्राध्यापक राजूभाऊ तोडसाम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक घाटंजी मित्र परिवार.
आर्णी केळापूर विधानसभा मतदारसंघाचे भाजपा आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांचा वाढदिवस विविध कार्यक्रमाचे आयोजन करून आज साजरा करण्यात येत आहे. यवतमाळच्या घाटंजीमध्ये भाजपच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सौ रीना विजय धनरे, जिल्हा महामंत्री, भाजपा यवतमाळ व मित्रमैत्रिणी परिवाराकडून दंतचिकित्सक शिबिराचे आयोजन करण्यात आले. घाटंजी शहरातील गोविंद टॉकीज चौकामध्ये असलेल्या एकदंत दाताच्या दवाखान्यामध्ये डॉक्टर सोनू हर्षे यांनी रुग्णांची तपासणी केली. यावेळी भाजपाच्या महिला पदाधिकारी, कार्यकर्त्या आणि भाजपाचे तालुका अध्यक्ष सुरेश डहाके यांचेसह भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे उपस्थित होते.
हर एक शिबिर घ्यायला पाहिजे आणि भाऊंच्या वाढदिवसानिमित्त हर एक याच्यात आज घाटंजीमध्ये वेगळे वेगळे कॅम्प घेण्यात आलेले आहे. तर त्या ह्याच्यामध्ये आज दंत शिबिर आम्ही इथे घेत आहोत की रक्तदान शिबिर पण आहे आज घाटंजीमध्ये, साखर वाटप पण आहे, आणखी फळ वाटप आहे, पुन्हा मुकबधीरच्या शाळेत पण आहे, आश्रम शाळेत पण आज भाऊंचा बर्थडे सेलिब्रेट करणार आहे. तर आमच्या महिलांतर्फे दंत शिबिर आम्ही आयोजित केलेलं आहे. आणि एक पुन्हा भाऊंच्या वाढदिवसानिमित्त एक गुड न्यूज देत आहे की इथून 3 महिन्यामध्ये अंगणवाडी भरती होणार आहे. ज्यांनी कुठलंच त्यांना कुठेच पैसे द्यायचं काम नाही आहे, काहीच नाही आहे, निशुल्क राहणार आहे त्यांना. आणि सर्वांनी त्यांचा कमीत कमी 30 जणांना नोकरी भेटणार आहे. त्यासाठी आमच्या आमदारांचे पण आम्ही आभारी आहोत आणि आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत की बायकांचा तो नेहमी, बहिणींचा नेहमीच ते विचार करतात आणि हर एक सर्व बहिणींना त्यांचा अधिकार मिळवून देतात. इथनं जर अंगणवाडी जर चालू झालं तर हर एक महिलांना, प्रेग्नेंट लेडीजना, सर्व म्हणजे लहान मुलांना ज्या योजना आहेत त्यांचा लाभ भेटत नव्हता. यानंतर आता एप्रिलनंतर हर एक एरियामध्ये हर एक गर्भवती महिलांना त्यांचा लाभ भेटेल. याच्यासाठी आम्ही देवेंद्र फडणवीस सरांचे खूप खूप आभारी आहे.
आज दिनांक 12 फेब्रुवारी रोजी तरुण तडफदार आर्णी अंशीचे लोकप्रिय आमदार राजूभाऊ तोडसाम यांचा हा वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने घाटंजी तालुका भाजप तालुका व शहर यांच्या वतीने घाटंजी शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये प्रत्येक गावांना वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम राजूभाऊ प्रती आदर व्यक्त करण्याकरता अशा प्रकारचे कार्यक्रम ठेवलेले आहेत. लोकांना जो आता जास्तीत जास्त लोकांना दाताचे विकार हे होत आहे, तर या ठिकाणी सुद्धा एक दंत चिकित्सा आणि त्यांना म्हणजे समोर ऑपरेशन किंवा रूट कॅनल किंवा इतर काही ज्या दाताच्या संबंधित समस्या असतील तर त्या इथे आपल्या तज्ज्ञ डॉक्टर लाभलेले आहे आणि ते सुद्धा रीनाताईच्या मार्गदर्शन, रीनाताईंनी हा आयोजन केलेला आहे आणि ह्या डॉक्टर या ठिकाणी उपस्थित आहे.